चला मुलांनो, गुणोत्तर व प्रमाण किंवा रेशो याच्यावरचं असं जर उदाहरण आलं तर त्याच्यासाठी एक खूप भन्नाट ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. उदाहरण काय पहा, एस बी बरोबर 2:5, बी सी बरोबर 3:4, तर एस बी बी सी हे गुणोत्तर आपल्याला काढायचे पहा. आता हेच आपण 2:5 कसं लिहू शकतो, 2/5 पण लिहू शकतो, 3:4 कसं लिहू शकतो, 3/4 पण लिहू शकतो पहा. तरी या पद्धतीने आपल्याला लिहून घ्यायचे पहा, 2/5 आणि 3/4. आता इंग्रजी लेटरमधलं झेड अक्षर, शेवटचं झेड अक्षर घ्यायचंय पहा आणि त्या झेड प्रमाणे हे गणित सोडायचंय पहा. काय येणार आता, यांचा गुणाकार करायचा, बेत्रिक 6, त्याच्यानंतर 3 आणि 5चा, 3 5 15, नंतर 5 आणि 4चा, 4 5 20. हेच आपलं उत्तर झालं आहे की नाही सोपं. तर तुमच्यासाठी हे उदाहरण आहे पहा, हे उदाहरण सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की उत्तर सांगा. आणि ही जर ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. फार